त्यांनी पिस्टलवर कशा संदर्भात कशा प्रकारची केली आहे?
काल दिनांक 19 रोजी सायंकाळी 11:30च्या दरम्यान पोस्टे अजिंठा येथे गोपनीय माहिती मिळालेली होती की एक इसम जळगाव पुणे ट्रॅव्हल्समध्ये अग्निशस्त्र आणि काही काडतूस घेऊन जात आहे. ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनच्या स्तरावरती पोस्ट प्रभारी अधिकारी ढाकणे साहेब, वाघुले साहेब आणि त्यांची टीम ही तात्काळ रवाना झाले. त्यांनी जी संबंधित ट्रॅव्हल्स होती ती थांबवून त्या ठिकाणी झडती घेतली. जो संशयित इसम होता त्याच्या बॅगची झडती घेतली. त्या झडतीमध्ये पोलीस प्रशासनाला एक गावठी पिस्टल आणि 10 काडतूस त्या ठिकाणी मिळालेले आहेत. ती काडतूस आणि गावठी कट्टा हे जप्त करण्यात आलेले आहेत. सदरचा आरोपी हा पुणे येथील असून त्याचं नाव मयूर भरेकर असे आहे. जप्त केल्यानंतर सदर इस्मावरती भारतीय हत्यार कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याचा पुढील तपास चालू असून पुढील तपास हे PSI Waghule हे करत आहेत.
त्याच्याकडून काही प्राथमिक माहिती मिळाली आहे का तुमच्याकडे?
हा, सदरचा इसम हा ट्रॅव्हल्समध्ये जळगाववरून पुण्याकरिता निघालेला होता. तो राहणारा पुणे येथील आहे आणि त्याने जिथून अग्निशस्त्र आणलेले आहे त्याच्याबाबतची त्याच्याकडची चौकशी चालू असून पुढील तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न होतील.